गोपाल कृष्ण भगवान की जय. मी आज तुम्हाला थोडी बालाजीची कथा सांगणार आहे, कारण कुठलं तरी नामस्मरण आणि कुठलं तरी काही त्यात अशी कथा, मला काही दुसरं येतंय नाही आणि नकोही, काय करायचं, कारण आल्यावर या जन्माला आल्यावर नामस्मरणच घडावं. माझी थोडी तब्येतही ठीक नाही, पण मला सांगायचं एवढं सांगते. असे असणारे तुम्हाला थोडी बालाजीची कथा सांगू लागलेली आहे, कारण बालाजी आणि पांडुरंग वेगळे नाही, ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्या ठिकाणी काहीतरी त्यांचं आपली कथा म्हणा, त्यांचं चरित्र म्हणा, काहीतरी सांगू लागलेले आहे. मी सांगू लागलेले आहे तुम्हाला की परमेश्वराचीच लीला आहे, कारण परमेश्वर कसा आहे, फार नटलेला आहे, अनेक अवतारात नटलेला आहे तो, त्याच्याबद्दल सांगू लागलेले. ऋषीमुनी पाहिजेत, भक्त पाहिजे, सगळंच पाहिजे हो, तसं म्हणत भागत नाही. त्याप्रमाणे एकदा काय झालं, कारण असणारे मुनी म्हणले आपल्याला यज्ञ करायचा, कोणता देव मोठा आहे हे पहा म्हणले. म्हणून असणारे त्या ठिकाणी ऋषी आणि मोठा यज्ञ कोणता कोणता देव मोठा आहे पाहण्याकरता गेले. कारण त्या ठिकाणी कोणते ऋषी होते, कण्व मुनी येत, कारण असणारे भृगो आहेत, कण्व नाहीत, भृगो आहेत. भृगो ऋषी असणारे म्हणू लागलेले आहेत की बाबा कोणता देव मोठा आहे मी पाहून येतो, मग आपण यज्ञ करू, असे म्हणू लागले ऋषी मंडळामध्ये. मग ते भृगोनं काय केलं, आधी गेले ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाकडे गेले, ब्रह्मदेव काही बोलायला तयार नाहीत, कारण गर्व आहे ना, चार तोंडाचे, गपचीप बसले, काही बोलले नाहीत, काही नाही. हे त्यांना बोलले नाहीत आणि तेही यांना बोलले. हे म्हणले अशा गर्विष्ठ देवाला काय करायचं म्हणले. आले पुन्हा महादेवाकडं आले. पुन्हा महादेवाकडं आल्यावर महादेवाकडं पाहिलं तर त्यांनी आपली पार्वती घेतलेली मांडीवर, मस्त झालेले नामस्मरणामध्ये, तेही काही बोलले नाही. मग त्याच्यानंतर असणारा ते म्हणले असे देवांना आहुती देऊन काय उपयोग आहे, कारण आहुती देण्याकरता देव तरी चांगला पाहिजे ना. आता चांगले आहेत, परंतु असं असतं ना काहीतरी, कुठंतरी काहीतरी खोडी असतात. त्या ठिकाणी मग असणारे वैकुंठाच्या ठिकाणी गेले. शेषाशाही असणारे भगवान आणि आपल्या शेषाच्या अंथरुणावर झोपलेले होते. यांनी गेल्या गेल्या असणार विचारलं नाही, पुसलं नाही, काही म्हणले नाहीत, काही करायचं नाही, काही नाही. धाडकून लात दिली कोणाच्या, भगवंताच्या हृदयात. अजून भगवान सांभाळतोय, लक्षात ठेवा गोष्ट, अजून भगवान सांभाळतोय ती लात. धाड कोणी लात दिली, पण म्हणले नाहीत की बरोबर तुम्ही असं कसं का केलं, मला लात दिली माझ्या हृदयात, तसं नाही म्हणले. आणि असं लक्ष्मीला म्हणले, लक्ष्मी पाणी ठेव म्हणले भृगोच्या, माझं बजलं शरीर आणि असणारा त्या भृगोच्या पायाला थोडं त्रास झाला असं तर पाणी ठेवू, त्यांची गरम पाण्यानं पाय धुवू. ती म्हणली पाणी ठेवा की तुम्ही तिकडं पाय धुवा, काय करायचं ते करा, कारण अनादिकालाचा असा संस्कार आहे तो बायकांचे. ती गेली कोल्हापूरला रुसून, गेली कोल्हापूरला. मग आता भगवान पडली एकटी.
भगवान एकटे पांडुरंग म्हणजे भगवानच ते एकटे पडले आता कर म्हणून वैकुंठाच्या ठिकाणी. कारण हे बा कसं आहे, पार्वती पते शिवहरा महादेव, जानकी जीवन स्मरण जय जय राम. कारण आज रुक्मिणी रमण गोविंदा. कारण अनादिकालाच्या आता ह्या काय आज आहेत का, आपल्याला व्यवहारातही आहेत आणि परमार्थातही आहेत. परमार्थ तसाच आहे, व्यवहार तसाच परमार्थ. फक्त असणार आता काय आहे, नीतिमत्ता जास्त हे झाली त्याच्यामुळं थोडं नाही ते व्यवहारात काही कमी नाही, परमार्थात काही जास्त नाही. कारण स्त्री पाहिजे. मग भगवंताला तिथं कर म्हणा. मग कर म्हणा गेल्यावर आता काय करावं, कुठं जावं. मग असं शेषाद्री पर्वतावर आले, तिथे एक वारूळ होतं, त्या वारुळामध्ये जाऊन बसले. पण योगियाच्या पुन्हा योगियाला माहिती, कारण हे महादेवाला कळालं आणि ब्रह्मदेवाला कळालं की भगवान वैकुंठाहून शेषाद्री पर्वतावर गेले असं त्यांना कळालं. कळाल्यावर मग ते एक जण गाय झाले, एक जण वासरू झाले आणि ते उपाशी देव ना, कारण त्या याच्यामध्ये वारुळात काय आहे तिथं, त्याच्यावर असणाऱ्या गाई होऊन एका पद्माक्ष राजाच्या घरी गाय झाली आणि त्या गाईनं दोघं जण वासरू, एक जण गाय एक जण वासरू झाले, म्हणजे ब्रह्मदेव गाय झाले आणि महादेव विष्णू झाले. गाय झाले त्या पद्माक्ष राजाच्या घरी. पद्माक्ष राजाच्या घरी गाय झाली. ती गाय जायची ना व्यवस्थित तिथं जायची धडक, आणि चारी धारा त्या वारुळा सोडायच्या तिनं. हे कोणाला माहीत झालेलं होतं? हे देवांना माणसाला कसं कळतंय, माणूस काय कळतंय? कारण अज्ञानामध्ये गडजून गेलो आपण मायेमध्ये. अज्ञान म्हणजे काय? माया. पण तिथं सांगितलंय मम माया दुरते. भगवान म्हणते माझीच आहे माया. आता कुठं कुठं कसं करावं ते हेच कळत नाही ना, सुधरत नाही माणसाला. त्याप्रमाणे ते सांगितलं माझीच माया म्हणते तो, मम माया असणारी त्यांचीच आहे माया. पण ती आवरावं लागते, टाक थोडंसं सोडावं लागते, झटकून टाक म्हणा, दुबळेपणा मनाचा. कारण थोडं इकडं तिकडं जावं लागतं, आवरावं लागतं, मायेला आवरावं लागतं, या सगळ्या विषयाला आवरावं लागतं, बाजूला जात नाही. आता ही कथा आहे, काही pravachan नाही. त्याप्रमाणे असणारा काय झालं मग, ती वारुळात गाय झाली. त्या राजानं गाय विकत घेतली होती आणि सांभाळली होती, हे झाले होते, पण ते राजालाही कुठं कळाले. त्या ठिकाणी मग ती गाय जायची, चांगली गाय घेतलेली, पण धडक जायची आणि वारुळात दूध चारी धारा सोडायची आणि राहायची. संध्याकाळी आल्यावर दूध निघायचं नाही. मग ते असणारा राजा म्हणला, एवढी गाय चांगली घेतली म्हणला, तिचं दूध नाही काही नाही, काय करतोस म्हणा. मग गुराख्याला त्यानं थोडं दटविलं, एकदा दोनदा दटविलं. मग कसं रे या गाईचं दूध निघत कसं नाही रे, गाय दूध कशी देणार रे? त्यालाही सांगता येईना की ती अशी वारुळावर जाऊन टाकते दूध म्हणून, काहीच सांगितलं नाही. मग राजाला राग आला. एकदा राग आल्याबरोबर राजानं काय घेतलं, कुऱ्हाड घेतली आणि त्या याला सांगितलं, मारली कोणाला, त्या गुराख्याला.
गुराख्याला नाही लागली ती, भगवंतालाच लागली. लक्षात घ्या तुम्ही, आजही वलीपट्टी रोज बांधतेत. मग देवाची पूजा व्हायली ना कोणाची, बालाजीची, तर ते गंध नाही, ती वलीपट्टी रोज बांधली, ती वलीपट्टी बांधावं लागते, मग गंध लावावं लागतं. असं भगवंताची लीला झालेली. भगवंतानं कुठं लीला केली? कारण शेषशीनाला, शेषशीनला तर तुम्ही आम्ही एका जिभेनं किती सांगणार आणि काय सांगणार आणि काय येते आपल्याला, कारण आपल्याला काही आहे का तितकं सांगण्याची पात्रता. मग भगवंताला ते लागली कुऱ्हाड, त्या गुराख्याला नाही लागली, भगवंताला लागली. अरे असं कसं झालं, त्या वारवातून रक्त आलं. रक्त आल्याबरोबर मग राजाला कळालं. राजा आला तिथं, काय झालं, कसं झालं, कुठं झालं, गाय कशी दूध ठेवते, त्यांनी विचार केला. विचार केल्यावर मग असणारे देवाने थोडा त्यांना बाहेर यायचंच होतं ना, मग देव असं असणारे बाहेर आले, त्याच्यातून थोडंसं मागं गेले, पुढे गेले, देव बाहेर आले. मग असणारे त्यांनी आपला काय अवतार, कारण कृष्ण अवतारामध्ये असणारी ती एक त्यांची आई जी होती, तर ती म्हणली भगवान तुझं मी लग्न पाहिलं नाही, म्हणून एक तर लग्न पाहायचं होतं, कारण भगवान लहानपणी यशोदाने लहान मोठा केला पण लग्न नव्हतं पाहिलं. ते भगवंताला म्हणली भगवान मी तुझं, म्हणून तिथं बकुळा नावाची एक असणारी स्त्री झाली. कुठून झाली मला माहीत नाही, झाली म्हणून वर्णन आहे. तुम्ही म्हणतात कुठं ऐकलं, मी पोथ्या वाचलेल्या फक्त, कारण मला काही येत नाही, मी काही तशी शास्त्री नाही, पंडित नाही, काही नाही. मी तर सांगते की संसारातून बरबडून गेलेली आहे, परंतु भगवंताचं चिंतन, कारण मी खूप वयाची हो, तसं नाही काही झालंच नाही, कारण मुलं बाळं मुलं बाळं संसार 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 याच्यामध्ये काय आम्हाला माहीत नाही, कारण जुने लोक कुठं विज्ञान माहीत नाही, संज्ञान माहीत नाही, काही नाही, याच्यामुळे आम्हाला काहीच कळालं नाही. पण आता एक असणारी नातसून माझी थोडी शिकलेली जास्त, तिला सगळी माहिती, म्हणून ती म्हणली आजी तुम्हाला येतं आहे ना, तुम्ही तर काही काही सांगा, म्हणून सांगू लागले. खरं सांगायचं मला काही येत नाही, मला काही माहितीसुद्धा नाही. मग आता ते राजा झाला, त्या ठिकाणी ती बकुळा झाली, भगवान श्रीनिवास नावाचे भगवान झाले. मोठ्या घोड्यावर बसायचे आणि श्रीनिवास चौकून हिंडायचे, चौकून हिंडायचे. ती बकुळा असणारी ती पट्टी बांधायची, त्यांनी सांभाळायचं, सगळं करायचं तिनं त्या बकुळानं. ती अचानकच झालेली बरं का, आजही म्हणे स्वयंपाकघरामध्ये ती आहे. कोण असणारी ती यशोदाच आहे, पण स्वयंपाकघरात आहे म्हणे, मला काही माहीत नाही बरं का तितकं, मी वाचलेले. मग ते असणारे मोठ्या घोड्यावर हिंडायचे, मोठ्या घोड्यावर हिंडायचे नेहमी इकडं. एखाद्या वेळा काय झालं की ती पद्माक्ष राजाची असणारी मुलगी ती श्रीनिवासनं पाहिली, कारण ती लक्ष्मी रुसून गेलेली होती ना, दिसतेच होती एकटी एकटी असल्यामुळे त्यांना करमना गेलं, कारण अनादिकालाच आहे होय, कारण पती पत्नी अनादिकालाच आहेत, आजच नाहीत पती पत्नी, अनादिकालाच आहे. ऋषी मुनी खूप असणारे येतो, कारण सांगायला गेल्यावर आपली जीभ तुटून जाते तरी त्यांचं सरायची नाही कीर्ती, एवढी कीर्ती देवाची.
आणि मग ते असणारे ती घोड्यावर बसायची ती पद्माक्ष राजाची मुलगी यांनी पाहिली. पाहिली म्हणजे आई त्या राजाकडं जाय ना, मला दे म्हणायचं सांग ना. पहिल्यापासून पोरं आहेत, आज म्हणू नका तुम्ही आज पोरं येतं आणि आज पोरे, काही म्हणायचं गरज नाही. कारण म्हणजे आई सांग ना त्या राजाला की मला मुलगी देऊन टाक म्हणून म्हणणं. आता म्हणलं तरी काय ते कसं असतंय की कारण योग यावं लागते त्याचे. मग ती एखादी एक दिवशी पाहिली, एकदा दोनदा पाहिली. मग यांनी श्रीनिवासनं काय रूप धरलं, मी कार भारूड सांगू लागले, त्याच्यावर मला ही कथा आठवली. मग भगवंतानं काय भिकारीन झाले, भगवान भिकारीन झाले, कुरकुलं घेतलं, त्याच्यात सगळं ते काय भिकारणीचं सामान असलं ते ती घेतलं आणि टोपल्यामध्ये घेतलं ते सामान सगळं. आणि म्हणते तो घे ग बाई बांगड्या घे, सुई घे, दाबण घे असं म्हणून चालले गल्लीतून. आता ह्यो नाटक्या काय काय करीत नाही, याचं काय काय सांगू नये सांगा. मग गल्लीतून चालले तर राजाची राणी, त्या पद्माक्ष राजाची राणी वरी माडीवर होती. म्हणजे काय आलं म्हणून पाहायला गेली. पाहायला गेली तर ये रे म्हणली इकडं, या इकडे, ये इकडं. त्यांना सोंग घेतलं होतं. ते आजही भारूड म्हणतेच बघा, बाई तुला बुरबुंडा होईन बुरबुंडा होईन म्हणतेच भारूड. ते भारूडे ते काही साधे भारुडे म्हणजे सांगितलं आमच्या या संतांनी एका की भारूड म्हणजे सामान्य नसते तर, कारण पूर्ण देवाचे अवताराचे किंवा त्याची लीलेचीच असते तर. त्याप्रमाणे असणार. ती आली वाड्यात बोलावलं ते वाड्यात आली म्हणजे घे बाई वाताचं घे, वाईचं घे, औषध घे बाई, हे घे ते घे. फार भूक लागली म्हणजे मला, देव फार नाटक आहे, फार भूक लागली म्हणजे. मग तिनं चांदीच्या ताटामध्ये वाढून आणलं जेवायला. जेवला पण ते ती ताटली दिली ती आपल्याच त्याच्यामध्ये घातली, कशात आपल्या टोपलीमध्ये घातली ताटली. असला बरा आहे म्हणजे म्हणते त्यांना देवाला पैसा लागतो ते बरोबर आहे त्याचं, कारण त्याला कसं झालेलं आहे, त्याला कुबेराचं कर्ज काढलेलं आहे ह्या लग्नामध्ये, ह्या लग्नात काढले बरं का, म्हणून ते त्याला कर्ज फेडतंय. जवळ कलियुग आहे तवर कर्ज फिटत नाही आणि तो तसा बराड्यावानी केला राहत नाही, कारण पैशाला फुटक्या कवडीला हात केली त्यानं, फुटकी कवडी द्या म्हणतो, दिलीच दिलीच पाहिजे. आणि तो येरीच देव तर दिल्याशिवाय देत नाही, तो तर देतच नाही असा त्याचा. मग असं ती ताटली आपल्या झोळीत घातली, जे काय होतं ते झोळीत घातलं. आणि बाई म्हणले सांगायला लागला बरं का, हे कृष्ण कृष्ण म्हणा, बालाजी म्हणा, श्रीनिवास म्हणा, पांडुरंग म्हणा, काही म्हणा, कारण अनंत अवतार घेती भक्ता कारण कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धरी. ती ताटली घेतली म्हणजे बाई एक घोड्यावर बसून एक मुलगा येईन म्हणला आणि तुझ्या ह्या लेकीला देऊन टाका. सकून सांगायला लागला भगवान, स्वानंदाचा कुरकुला घेऊन हाती सकून सांगायला येते कोण हे श्रीनिवास आहे आणि नाटक करू लागला सगळं. म्हणला ही घोड्यावर बसून एक माणूस आला ना, राजा येईन म्हणले, त्याला देऊन टाका तुमची मुलगी म्हणजे तुला बरं म्हणले. ती थोडी म्हणली राजा कोण काय कर, तिच्या मनाला वाटलं.
परंतु बरं म्हणले. यानं आपली ती झोळीमध्ये ती ताटली घातली आणि सुकून सांगितलं, गेले निघून. आले, आई म्हणले ते म्हण ना त्या राजाला मला मुलगी दे म्हणून म्हण ना राजाला. आता हे कसे ते राजा कसा, पहिले राजे किती हे होते त्याप्रमाणे, पण ती प्रयत्न करू लागली बरं का, पण इकडून तिकडून ती प्रयत्न करू लागली. पण आज ती पाहायला श्रीनिवास ह्या मुलीचं दुखायला लागलं, पुन्हा दुखायला लागलं. पुन्हा गेले वाड्यात अजून, म्हणजे जे घोड्यावर बसून येईन ते द्या. मग ती मुलगी म्हणली मला त्याला द्यायचं म्हणली, ती मुलगी तशी तयार झाली. भगवंतानी मग असणारं तिथं आता त्या लग्नाचा इतिहास मी एका जिभेनं वर्णनच करू शकत नाही. एवढं लग्न केलं, मग लग्नाला पैसा पाहुणे रावळे यायला लागले, कारण 33 कोटी देव, 88,000 ऋषी, अंग वंग कलिंग देशाचे राजे येऊ लागले लग्नाला. मग सांगितलं म्हणले कसं करावं आता ह्या लोकायला, काय करावं, मी तर तिथून आलो म्हणले वैकुंठाहून, माझ्याजवळ तर काही पैसा नाही, आदला नाही, काही नाही. मग कुबेराला सांगितलं म्हणले कुबेराचं कर्ज काढा म्हणले. मग आजही सीमेच्या झाडाखाली म्हणते बाबा तिथं झालेले असं म्हण, तर तिथं बसले आणि कुबेराला मागितलं मला कर्ज दे, मी तुझं कर्ज फेडीन. कोण मानला? श्रीनिवास बरं का. कर्ज फेडण्याकरता तिथं त्याला कर्ज काढलं, कितीतरी कोटी कर्ज काढलेलं, आणि ते कर्ज काढलं त्यानं लग्न केलं. त्या पद्माक्ष राजाची लेक यानं घेतली, पण लग्न जमलं, लग्न जमलं. मग आता लग्न जमल्यावर ती बायको आणायची ना. मग नारद आले तितक्यात. नारद म्हणले काय चाललंय देवा तुझं? म्हणले काय नाही चाललं. म्हणले लक्ष्मीला घेऊन या आणि तिला असं सांगा की तुझा नवरा फार आजारी, असं सांगा तिला, आजारी पडलाय म्हणून आणा म्हणले तिला. आणलं ते ती आली ना, आता आजारी म्हणल्यावर नवरा म्हणल्यावर आली कुठून, कोल्हापुराहून. ती कोल्हापूरला बसली जाऊन ती आली तर यांचं हे असं ठरलेलं. मग असणारं लग्न झालं, कारण त्या पद्माक्ष राजाची मुलगी राजानं लग्न केलं, चटण्या असणाऱ्या नदीत कालविल्या म्हणते बाबा, आता मला काही माहीत नाही पण वाचले नाही नक्की, माझ्याजवळ आजही ते पुस्तक आहे. आणि एवढा मोठा भात, एवढी मोठी 33 कोटी देव, 88,000 ऋषी, अंग वंग कलिंग देशाचे राजे, सगळं काही लग्न एवढं त्या राजानं केलं, महामूर लग्न केलं त्या राजानं. त्या ठिकाणी असणारा आज देवाचं ते लग्न पाहण्यासारखी जागा आहे. तो पुन्हा पुन्हा पलीकडं शेषाद्री पर्वतावर गेला. म्हणजे ते भगवंतानी कसं नाटक केले आणि कुठं काय केले तुम्ही आम्ही काहीच वर्णन करीत नाही, कारण असणारा शेषशिनाला, कारण वेदाला बाई कळालाच नाही काय सांगायचं, कारण पुसू नका काही, वेदाला बाई कळालाच नाही, पुसू नका बाई शेषशिनाला. झाल्या सहस्र जिबा जिबा देव का हो विटेवरी उभा, असा देव आहे. अशी जशी असणारी मला सांगायचं आलं किंवा माझ्या वाणीला परमात्माचं चिंतन आलं, मला दुसरं काही करायचं नाही.
परमात्माच्या चिंतनामुळे मी बोलू लागलेली आहे. मला काय असं शास्त्र येत नाही, काही मी शास्त्री नाही, काही फार शिकलेली नाही, कुठलाच माझ्याजवळ विषय काही नाही. पण भगवंताचं चिंतन माझ्या असणारा वयाच्या मानाला घडायली हे मला आनंद वाटतो. आणि ती घडविणारी माझी असणारी मुलगी आहे नाचून म्हणून घडवायली. मला काही येत नाही, काही कळत नाही, कळतसुद्धा नाही हो. कारण कसं आपण काय केलेलं आहे पहिल्या बायकांनी चुलन मूल, कारण बाहेरच निघत येत नव्हते. 8 वर्षाची झाली की झाली, तिची मोठी झाली, मग आपल्याला कोंड कोंड धरी नाही जीव असं झालेलं आहे आपलं. कारण आपल्याला काही कळत नाही. पण काहीतरी पुण्य फळे भोवत दिसा भाग्य होता अटासा, काहीतरी पूर्वीचं पुण्य आहे. मला असे नामस्मरणाच्या गोष्टी येऊ लागलेल्या आहेत. मग का गोपाल कृष्ण भगवान की लक्ष्मी रमण गोविंदा.